पुण्यातील हिंजेवाडी परिसरातील अंगणवाडीतील चिमुकल्यांना कोंडून ग्रामपंचायतीच्या बैठकीला गेल्याप्रकरणी अखेर जबाबदारांवर कारवाई करण्यात आली आहे. हिंजेवाडीतील अंगणवाडी क्रमांक तीनच्या सेविका सविता शिंदे आणि मदतनीस शिल्पा साखरे यांना तात्काळ कामावर येण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. तर येथील पाहणी आणि व्यवस्थापनाची जबाबदारी आता शेजारच्या अंगणवाडीतील सेविका आणि मदतनीस यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. सव्वीस नोव्हेंबर रोजी हिंजेवाडीतील अंगणवाडी क्रमांक तीन मध्ये हा धक्कादायक प्रकार घडला. सेविका आणि मदतनीस बैठकीला गेल्याने अडकल्यासारखी झालेली लहान मुले घाबरून रडू लागली. कुलूप असल्याने पालक सुद्धा असहाय्य झाले. संपर्क साधूनही प्रतिसाद न मिळाल्याने संतप्त पालकांनी एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे धाव घेतली. घडलेल्या प्रकाराची गंभीर दखल घेऊन प्राथमिक निर्णय घेतला असून सविस्तर चौकशीचा अहवाल मागवण्यात आला आहे. अहवाल आल्यानंतर पुढील लेखी कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती एकात्मिक बालविकास सेवा योजना अधिकारी धनराज गिराम यांनी दिली आहे. The police news bureau, Pune.